तर नमस्कार मित्रांनो, आज माझ्या पप्पांनी सेव्हन्टीन आयफोन घेतलेला आहे. तर माझ्या पप्पांकडे मी आता आयफोनची पार्टी मागणार आहे. पप्पा कोणची पार्टी देता? पप्पा, मला पार्टी पाहिजे.
पार्टी? अरे हा हा हा, आयफोन सतरा घेतला मी, त्याची पार्टी ना?
हा हा.
अच्छा अच्छा, बरं ठीक आहे माऊली, पार्टी काय करायची तुला?
हं. मिसळ पाव.
मिसळ पाव.
हम्म.
अरे पण मग आता काय प्रॉब्लेम तुला सांगू का मी? मिसळ ही सकाळी मिळते, आता झाली ही दुपार.
नाही पप्पा, मला मिसळ पावच खायची.
अरे कुठून आणणार? नाही होणार असं शक्य.
नाही, मला नाही माहिती, मला मिसळ पावच खायचा. पप्पा चला ना मिसळ पाव खायला.
माझा ऐक माऊली, असा वेड्यावानी करू नकोस. मिसळ पाव जे आहे ना,
नाही, मला तेच माहिती, मला काय माहिती नाही, तुम्ही काहीच बोलू नका, चला.
अरे दुपारी मिसळ पाव थंड होऊन जाती, चांगली नाही लागत तुला.
नाही, मला तेच खायचं.
माझा ऐक जरा, पाणीपुरी स्पेशल मिळेल.
बर.
पाणीपुरी खायची? शेव शेवपुरी शेवपुरी.
पाणीपुरी? शेवपुरी.
हा, म्हणजे पाणीपुरीच असती पण तिला शेवपुरी.
हा, चालेल मला, चालेल.
चालेल ना?
हा.
ओके. ही आयफोनची पार्टी बरं का, लक्षात ठेव.
काय? हा.
आयफोन सतरा, हम्म त्याची पार्टी आहे, लक्षात ठेव.
हा, उठा, चला.
चल ठीक आहे, चल लगेच निघू, चल.
चला. आजी, तुला यायचं का पाणीपुरी खायला?
हां. मला घरी घेऊन ये तू.
बर.
हां.
चालन.
हां.
तुला यायचं का आता?
हा, यायचंय ना मग.
काय खायचं तुला, भेळ का पाणीपुरी?
तू काय खाणार आहे?
मी शेवपुरी बो.
हम्म, बर, मी पण शेवपुरी खातो ना मग.
चल मग.
बर बर, चाल.
मम्मी, तुला काय खायचं?
हां, पाणीपुरी.
तुला घेऊन येतो मी.
बरं बरं, चल.
तू काय खातो? मी शेवपुरी. मी पण शेवपुरी खातो. हा, तू पण का माझ्यासोबत?
चला सगळे घ्या, चला
चला पुढं पुढं.
चला.
पप्पा एवढ्या गाडीवर बसतील का?
हा
बर चालन.
आई, या गाडीवर जाऊ.
ठीक आहे, चला.
आला बा गाडा आपला आला. हा पा आज गाडा. चला पुढं पुढं. अरे चाल ना बाळा दादा. मीडियम तिखट द्या सहा पाणीपुरी.
ओके.
फायनली मी माझ्या पप्पांकडनं पार्टी घेतल्या गेलेली आहे. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा.